आज अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पुणे जिल्ह्यातील राजेगाव, दौंड तालुक्यामध्ये राजेगाव आणि राजेगावमध्ये या ठिकाणी आदिवासी पारधी समाजाची बहुतांश वस्ती आहे. गेले 50 ते 60 वर्षापासून या ठिकाणी काही एक्सपायर झालेले किंवा या ठिकाणचे जे मृत पावलेले व्यक्ती आहेत, त्या व्यक्तींचे प्रेताचे दफन या डोंगरामध्ये केले जात होते. परंतु काही दिवसापूर्वी या ठिकाणी असं आढळून आलं की या ठिकाणी डोंगराच्या कडेला कोणीतरी एका शेतकऱ्यानं या ठिकाणी तुमचे जमिनीचं हे करत असताना या ठिकाणचे पाच प्रेत काढून त्याचे नाहीसं, तेथील थडगी हे नाहीसे करण्याचा प्रयत्न केला. परंतु त्या ठिकाणी त्यांचे जे हाडं होते ते हाडं बाहेर अस्तव्यस्त पडलेले होते. आज त्या हाडाचे सगळे एकत्रित करून या ठिकाणचे सर्कल आणि तलाठी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या सदर विषय पंचनाम्यानुसार, शासकीय पंचनाम्यानुसार त्या प्रेताचे या ठिकाणी आपण खड्डा घेऊन त्या ठिकाणी पुन्हा त्याचं दफन करत आहोत. परंतु महाराष्ट्रामध्ये एक दुःखद बाब हे आहे की महाराष्ट्रामध्ये जिवंतपणे पारधी समाजाला जागा दिली जात नाही आणि मृत्यूनंतर देखील जागा दफन करण्यासाठी वनवन भटकंती करावं लागते. स्वातंत्र्यामध्ये उद्याचा 78वा स्वातंत्र्य भारत चा सण साजरा केला जात आहे, परंतु पुण्यासारख्या जिल्ह्यामध्ये जिवंतपणे या ठिकाणी पारधी समाजाचे हाल होताना दिसून येत आहे. परंतु मेलेल्या प्रेतालासुद्धा या ठिकाणचे लोक त्याचे विटंबना करण्याकरता ते सोडत नाही. हे दुर्दैवी चित्र आहे. या ठिकाणी मान्य कलेक्टर साहेबांना आणि मान्य पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती करत आहे की सदर विषयातून जे शेतकरी आहे, जे शेतकऱ्यांनी हे कृत्य केलेलं आहे, प्रेताची विटंबना केलेली आहे, धार्मिक गोष्टीनं प्रेताची विटंबनानुसार त्या विषयातून अट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करून सदर व्यक्तीवर दंडात्मक कारवाई करून त्यांना जास्तीत जास्त सजा देण्यात यावी, अशी मागणी आदिवासी पारधी समाज व अखिल भारतीय आदिम महासंघाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे.
क्रमांक 179चा 12मध्ये सपाटीकरण करताना पारधी समाजाचे मयत लोकांचे चार ते पाच प्रेतांची हाडे दिसून आली. त्या हाडांचे त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे अंत्यविधी करण्यात आला आहे, पुन्हा अंत्यविधी करण्यात आलेला आहे. एवढं झालेलं आहे. मी महेंद्र भोई, मंडल अधिकारी, रावणगाव.
सातबारा होता, ह्यांच्या ताब्यात होती जागा, तर मग त्यांनी कळवायचं होतं ना. हे उचला म्हणून ते.
आता आलोय त्या स्पॉटवर, थोडं उरकट. हा, अर्धा एक.
आले तेवढं बरं.
येस येस, डांबर यात्रेवर हा.
ते काल त्यांची मयत झाली यांच्या घरातले, म्हणून त्यांच्या लक्षात आलं.
शेड नाही तिथं, शेड आहे का? हा पान.
तुम्हाला थोडी माहिती देतो. तळत राहू शकतो, तळत राहू शकतो. ते पायाला एक दगड ठेवला जातो. आता हे मुख्य दगड आहे, म्हणजे ज्या बाजूला डोकं आहे त्या बाजूला हा वरलाकडचा दगड दिलेला आहे. आणि मग बेस्ती पूजापाठ करण्यासाठी पोटाची जातात आणि पायाला एक दगड का देतात, तर त्या ठिकाणं त्यांच्या पूजा करायला, म्हणजे तुमच्या काय विषय असेल त्या विषयाने पूजा केली जाते. अशा स्वरूपाचे फार लोक करत जाते. पूर्वी कसं होतं, आता जिथं भेटले जागा तिथं करायचं, परंतु कालांतरानं ह्या लोकांना जागा भरपूर होती, त्याच्यामुळे हे सगळे भिगवण झालं, ह्या आजूबाजूचे राजेगाव, हे सात आठ गावातले लोक सगळे याच ठिकाणं या डोंगराला घेत नाही. या ठिकाणी आता ज्याला जसं जमलं तसं ते करत राहिले. ह्याची चौकोन आखली गेली नाही.
कोणी मारा
हा, चौकोन न आखल्यामुळं आणि याला गावचा बी थोडासा दुरावा.
ती आली का आलं कुटुंबात आमच्यात काय करतात वेगवेगळे आलं, वेगळे काळे भोसले हा असे.
हा, वेगळं म्हणजे काळे, भोसले, पवार, हा शिंदे यांनी वेगवेगळ्या हिशोबाने
त्यामुळं आता आमचे काळ्यांचे तिकडे पलीकडे आणि भोसले कुटुंबाचे होते.
पलीकडं.
हे बोलतांचं.
आता असेच आमच्या तिकडे मामाचं भिगवणच्या डोंगराला आहे, ते फारिस्टातच आहे.
हा बरोबर मामा.
तिथं देवाळ बांधलेलं आहे आमच्या आजोबाचं. परत सगळी तिथं जवळजवळ 20-25 पब्लिक तिथं केलेलं आहे. पण तिथं असं खडा नाही आज साईडला केला फॉरेस्टवाल्यांनी.
नाही, बरोबर आहे. हां.
पण हिथं अचानकच आता ही फॉरेस्ट आहे म्हणून आम्ही इथं हे केलं. आता आमच्यात काय तर आम्ही मासं धरून खातोय, मग तिथं काय माशात काय नदीला जाऊन पुरायची काही.
ते कोणाचं आहे? ते कोणाचं आहे?
ते ह्यांच्या वडिलांचं, ह्यांच्या वडिलांचं ते.
हा, ते बामट्याचं आहे का?
बांधतो ना.
बरोबर.
ती त्यांच्या बापाचं आहे ते.
त्यांच्या वडिलांचं आहे हे आता.